राणी आणि राजा, पण ते पूर्ण प्रजाची काळजी घ्यायचा तो, आणि ती काळजी घेऊन सर्व प्रजा सुखी आनंदित कशी राहील या पद्धतीने तो वागायचा, काम करायचा. काम करण्याची हातोडी तिची अशी होती, सकाळी उठल्यानंतर ग्रामदेवताचं पूर्ण दर्शन आवश्यक आणि घरी आल्यावर स्वामींची सेवा, तासभर दिवसभर आपला काय शेड्यूल आहे तो आपला स्वामींना सांगायचा का आजचा दिवस असा जाऊ द्या, हे काम आहे ते काम आहे, सर्व चर्चा. आज पण असलं काही दुःख असलं तर आपण नारळ महाराजांना ठेवतो आणि आपण महाराजांना फक्त सांगतो का अशी अशी अडचण आहे आमची नील होऊ द्या, महाराज आपली सुद्धा अडचण नील करतात. तसा तो राजा होता, त्याने मग दिवसभराचं जे कामकाज पाहत असताना तो काय करायचा, तो पूर्ण सुरुवातीला सकाळी स्नान वगैरे झाल्यावर महाराजांचं दर्शन वगैरे आणि कामाची रूपरेषा महाराजांना सांगायचा आणि आपला कृपाआशीर्वाद राहू द्या असं सांगायचा आणि जीवनात एकदा का होईना तुमचं दर्शन होऊ द्या असं तो दररोजच सांगायचा आणि नंतर आपला राज्यकारभार पाहत बसायचा, करीत राहायचा. असं करीत असताना एकदा स्वामी त्याला प्रसन्न झाले आणि स्वामी त्याला म्हणे, बाळा मी आलो म्हणे राजा महाराज, म्हणे मागा. राजे एवढा खुश झाला का आज प्रत्यक्ष आपल्याला स्वामींचं दर्शन, त्याला भारून गेला तो. खरोखरच आपली जी सेवा कामा आली, काही असो का नसो, महाराज प्रसन्न झाले आणि प्रगट झाले, आपल्याला स्वामींचं दर्शन मिळू राहिलं. तर स्वामींनी सांगितलं तुला काय मागायचा वर तो माग. मग राजाने विचार केला वर काय मागावा. राजाने महाराजांना विनंती केली का मला जसं तुमचं दर्शन झालं तसंच दर्शन माझ्या सर्व प्रजाला मिळावा एवढी विनंती म्हणे महाराज. म्हणे हा यो योग्य नाही म्हणे राजे महाराज, या असं मागू नये, दुसरं काय मागायचं ते मागा म्हणे. आता मी प्रगट झालोच, मला द्यायसाठी तर आलोच, पण हे सर्वांना दर्शन योग्य नाही म्हणे, दुसरं काय मागा. तो म्हणे नाही म्हणे महाराज, मला सर्व आपल्या आशीर्वादाने मी तृप्त आहे म्हणे, मला काहीच कमी नाही आपल्या आशीर्वादाने, फक्त माझी एवढीच इच्छा आहे सर्व माझ्या प्रजेला आपलं दर्शन झालं पाहिजे एवढंच मागणी आहे. ठीक आहे म्हणे, मला काहीतरी द्यायचंच म्हणे, ठीक आहे, पण इथून उत्तर दक्षिणेला एक दोन तीन चार पाच डोंगर आहे. पाच डोंगर नंतर सहाव्या डोंगरापाशी मी तिथं राहीन. उद्या सकाळच्या टायमाला तू अख्खी प्रजा घेऊन ये. पण पा राजा राज्य सांभाळीत असताना राणीचं मन सांभाळावं लागायचं. राणीची आवड काय होती राजाला माहीत होती. राणीला हिरे खूप आवडायचे, पण राणीच्या मनासारखे हिरे भेटत नव्हते. तरी राणी म्हणायची, आपल्याला एवढा राजा आहे महान, आपल्याला हिऱ्यासारखाच आहे. ती खुश होऊन तेवढ्या मनाला समाधान मानायची. त्याच्यानंतर राजाला सुद्धा सोन्याच्या मोराची खूप आवड होती, पण त्याला सुद्धा मनासारखं सोन्याचा मोर भेटायचा नाही. असं करीत असताना तर स्वामींचं त्यांचं असं करल्यानंतर त्यांनी प्रधानाला आपल्या शिपायाला पूर्ण दौंडी दिली. दौंडी दिल्यानंतर त्या ठिकाणी सर्व गावातले लोक एका ठिकाणी गोळा केले आणि आपल्याला स्वामींचं दर्शन मिळणार म्हणून सर्व गावातले लोक खुश झाले. राजा बरोबर एक ठिकाणी गोळा झाले. राजा राणी पुढं आणि पूर्ण प्रजा पाठीमागं चालत. तर राजांनी सांगितलं, चला म्हणे आता सर्व राजा पुढं आणि प्रजा मागं चालत चालत पहिला डोंगर आला. आल्यानंतर तिथं तांब्याचे नाणे, इतके काही तांब्याचे नाणे होते. लोकांनी पाहिलं तिथं महाराजाचं दर्शन होईल म्हणे, पण इथं तांब्याचे नाणे म्हणे, हे आपण घेऊन घरी गेलो तर आपलं किती काय भागून जाईल. मग काही लोकांनी ते पिशव्याने गोणींनी ते नाणे भरले आणि गेले निघून. त्याच्यानंतर राजाने पाहिलं मागं तर चा-, तांब्याच्या नाण्यामुळं बरेचसे लोक वीस एक टक्के निघून गेले. त्याच्यानंतर पुढचा डोंगर आला. डोंगर आल्यानंतर तिथं चांदीचे नाणे, लोक खूप तिथं खुश झाले. चांदीचे नाणे म्हणल्यावर काही लोकांनी त्यांनी सुद्धा पिशव्या गोण्या भरल्या आणि ते सुद्धा घेऊन गेले. राजाने मागं पाहिलं तर पन्नास टक्केच प्रजा राहिली म्हणे, आता बाकीच काही खरं नाही लोकांचं म्हणे, एवढं भारी आपण नियोजन केलं. आणि त्याच्यानंतर तिसरा डोंगर आला. तिसऱ्या डोंगराच्या टायमाला सोन्याचे नाणे, सोन्याचे नाणे म्हणल्यावर सर्व लोक इतके फिदा झाले. त्यांनी त्यांच्या हातात जेवढे जे जे सापडन खिशात, पिशव्यात, गोण्यात जेवढे सोन्याचे नाणे घेऊन निघून गेले. राजाने पाठीमागं पाहिलं तर पाठीमागं एक सुद्धा व्यक्ती राजाबरोबर नव्हता. त्याच्यानंतर पुढं गेल्यानंतर चौथा डोंगर, तिथं हिरे, हिरे भेटले, हिरे पाहिले तर राणींना तर आवडीचे हिरे होते. राणी म्हणे असे हिरे आपल्याला लागत होते तर कोणीच दिले नाही, तर खूप भारी हिरे म्हणे पहिल्यांदा भेटले म्हणे. काय करते म्हणे ते दर्शनाला आणि काय करते म्हणे या राजाला. त्यांनी सुद्धा पिशा भरून गोणी भरून त्या राणीने सुद्धा ते हिरे घेऊन गेले. राहिलं कोण? एकटाच राजा राहिला. राजा राहिल्यानंतर तो म्हणे जाऊ द्या आता, जे होईन ते होईन, आपण स्वामींचा माफी मागू, काहीतरी बोलू आणि जाऊ म्हणे, पण आपण ध्येय सोडायचं नाही. त्याच्यानंतर पाचवा डोंगर आला तर इतक्या भारी सोन्याच्या मोरा त्यात आणि राजाला ते आवडायच्या. राजा म्हणे हे खूप आवडतं म्हणे मला स्वामी, पण याच्यापेक्षा मला तुमचं दर्शन महत्वाचं आहे म्हणे, मी निष्ठा कधीच सोडणार नाही. ही आहे नाहीये धन संपत्ती ही तथास्तु असती. म्हणून त्या राजाने त्या मोरा तिथं सोडून सहाव्या डोंगरावर गेला आणि तिथं महाराज त्यांना भेटले. महाराजांचं दर्शन झालं. राजांनी महाराजांनी सांगितलं होतं म्हणे तुम्ही आता केलं ते योग्य नाही, ते प्रजा सारी इथपर्यंत आली का नाही आली का आली, त्यांच्या भाग्यात नाही म्हणे, ज्या ज्या भाग्यात आहे ते जर त्यालाच माझं दर्शन घडतं, असं कोणालाच घडत नाही. पा कोपरगाव तालुक्यामध्ये हजारो माणसं आहे, पण किती आपण शेकड्याने माणसं सेवेकरी आपण इथं आलो. पा पेरूचं झाडं असत्या, हजारो झाडं असत्या, लाखो पेरू असतात त्याला. पोपट एकाच पेरूला चोच मारतो आणि तो गोड. तसेच आपण सर्वजण गोड आनंदात आहे. अशा पद्धतीने आपण ज्या ज्या भाग्यात आहे त्याला सेवा घडत असती. असे काही काय अनुभव आहे. मागच्या वेळेस शिर्डी येते, पा मागच्या सप्त्याला शिर्डी येते एक पवाराचं जोडपं सेवेकरी आणि एक त्यांच्या पाच सहा जणांचं कुटुंब, त्यांना दिंडोरीला जायचं होतं आणि त्यांनी गाडी करून दिंडोरीला गेले. आणि एक त्याचे वडील घरी घरी बैलाचं जोडपं होतं. जोडपं असल्यामुळं तो चारा टाकायला त्या बैलाला गेला. बैलाला चारा टाकताना त्या बैलाने अशी जी शिंग घातलं पोटात तर वर करून खाली ता पाडलं, त्याचं अख्खं डेडाळ बाहेर आलं. आणि ते शेजारच्याने पाहिलं, घाई घाई त्यांनी तसं त्यांच्या घरच्यांना फोन केला, ते डेडाळ दाबलं आणि दवाखान्यात न्यायचा प्रयत्न करीत होते, रिक्षाला बोलत होते. पण त्यांच्या घरच्यांना जेव्हा फोन केला ते गुरु माऊलींसमोर होते आणि गुरु माऊलींना मग ते रडायला लागले. माऊली म्हणे काही नाही म्हणे, आम्हाला सारं कळतं म्हणे, आम्ही तिथं माणसं पाठवलेले म्हणे. एवढ्या शब्दामध्ये फक्त तुम्ही म्हणे आता लवकर घरी जा. आणि घरी गेल्यानंतर ते दिंडोरीवरून निघले. निघाल्यानंतर हा व्यक्ती दवाखान्यात ॲडमिट, याचं जेवढं डेडाळ होतं तेवढं आत डॉक्टरनी दाबलं आणि वरून टाके मारले.
व्यवस्थित काही इजा नाही आतमध्ये होता, फक्त टाके पडेल होते. आणि ते घरचे आले, त्यांना भेटले. पा गुरुमाऊलींची किमया, जेव्हा बैलांनी शिंग घातलं पोटात, कोणी व्यक्ती वाचन का? फक्त हे काम आपले गुरुच करू शकतात. म्हणून ही शक्ती ही वेगळी. जे जे काम आपण जी सेवा करत असतो ती आपण प्रामाणिकपणे जो वेळ देतो आपण प्रामाणिकपणे दिला तर खरोखरच महाराज आपल्या संग असतात. महाराजांनी सांगितलेलं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. अधिक वेळ घेत नाही. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.